नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीच्या निमित्ताने नाशिक ते पंढरपूर सायकलवारीचे आयोजन करण्यात आले असून तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे तेथील ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने या सायकलवारीचे चहापान करून गुलाब पुष्प देऊन भव्य असे स्वागत करण्यात आले. गेल्या 7 वर्षापासून नाशिक ते पंढरपूर या सायकलवारीचे नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या वतीने आयोजन होत असते. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर निघालेल्या या सायकलस्वाराचे ठिकठिकाणी भव्य दिव्य असे स्वागत होत असते. तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथेही या सायकल स्वारांचे ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात येऊन त्यांना चहापान व अल्प उपहार देण्यात आला व पुढील प्रवासासाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. या प्रसंगी सरपंच गोपाळ शेळके, उपसरपंच भारत दराडे व इतर ग्रामपंचायत सदस्य अनिल शेळके, सुदाम भाबड, नाना पाटील शेळके, उत्तम बरके आदींनी या सायकल वारीचे स्वागत करून पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
मी नाशिक ते पंढरपूर जात आहे.
खूप आनंद होत आहे.
मला खूप आनंद होत आहे.
तू प्रत्येक वर्षी जातो का?
नाही, पहिल्यांदाच चाललो.
याच सरपंच.
पंढरपूर सायकल वारी या वारीचं हे 7वं वर्ष आहे. श्री क्षेत्र नांदूर शिंगोटे या नगरीमध्ये येथील ग्रामस्थांनी आपल्या नांदूर शिंगोटे गावचे प्रथम नागरिक गोपाळ शेळके, भारत दराडे, नाना नाना पाटील शेळके, बरके, नागरे बाबा, सर्व नागरिकांनी सायकलवारीचं जो हेतू आहे की पर्यावरण वाचवणं, शरीराला जे निरोगी ठेवणं, या सगळ्या गोष्टी या सायकलीतून. आणि म्हणून आम्ही प्रत्येक वर्षी नाशिकवरून पंढरपूरपर्यंत सायकलवर जातो. यावर्षी साधारण आज 600 सायकलिस्ट या सायकल वारीमध्ये सहभागी झालेल्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं इथं आलेल्या सर्व सायकलिस्ट वारकऱ्यांचे सहर्ष पुनश्च एकदा स्वागत करतो आणि गावकऱ्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला जे काही प्रोत्साहन दिलं त्याबद्दल पुनश्च त्यांचे धन्यवाद मानतो.
मी जी सायकल दिंडी नांदूरमधून प्रस्थान करीत आहे, त्या दिंडीचं नांदूर ग्रामपंचायतच्या वतीनं मी, आमचे सरपंच साहेब, आमचे सदस्य सगळे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि पुढील प्रवासासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
नांदूरमध्ये आज एक प्रकारे आनंदाची लहर आलेली आहे. आज 8 वर्षापासून तर 65 वर्षापर्यंतचे सर्व या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे. आमचे सरपंच साहेब आता यावेळी बोलले की आम्हाला सुद्धा पुढल्या वर्षी जायचं आहे आणि त्यांच्या या संकल्पनेला आम्ही सुद्धा मनपूर्वक पाठिंबा देतो. आमची सुद्धा शक्यतो पुढल्या वर्षी जाण्याची तयारी राहील. आणि परत एकदा नांदूर ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही तसंच नांदूर शिंगोटे सर्व ग्रामस्थ या दिंडीचे मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
नाशिक पंढरपूर ही जी वारी आहे, सायकल वारी आहे, यासाठी नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीच्या वतीने जो चहा पाण्याचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमात हे सर्व लोक सहभागी झालेत. त्याबद्दल सर्वांचं नांदूर शिंगोटे ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील प्रवासासाठी त्यांना सदिच्छा देतो आणि थांबतो.
पर्यावरणविरहित सायकल दिंडी. पहिलं प्रथमतः मी ह्या दिंडीचं नांदूर नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि त्यांनी जो एक खास पर्यावरणाचा संदेश घालून दिलेला आहे तो आम्ही सर्व ग्रामस्थ आणि आम्ही सर्व गावाला समजून सांगू आणि पुढच्या वर्षी आम्ही या दिंडीत स्वतःहून सहभागी होऊ आणि त्यांच्याबरोबर पंढरपूरला जाऊ. ते थांबले त्यांच्या पुढील प्रवासात नांदूर ग्रामस्थ व ग्रामपंचायतीच्या वतीने शुभेच्छा.